फरसाण दिसते तर छान आहे, आता बघू खायला कशी आहे.
कशी आहे नेहा? इथं झोपायचं आहे का? चला उठा, झोप येते मग. इथं बा बघ, घे झोपून झोप.
झोपण्यासाठीच ठेवलं त्यांनी, पोटभर खायचं नंतर झोपायचं. मला सांगा, मी नाशिकमधल्या तुम्हाला कुठल्या कुठल्या फेमस ठिकाणी खाऊ घातलं 2 दिवसात?
कुठेच नाही.
प्रूफ आहे माझ्याकडे सगळे. कुठेच नाही म्हणून नॉर्मल.
नॉर्मल आहे.
बरं ठीक आहे, तुमच्याकडे काय प्रूफ आहे मला तुम्ही संगमनेरमधले फेमस ठिकाणचं काय खाऊ घातलंय? Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज आहे सॅटर्डे आणि आम्ही चाललो आहे मिसळ खाण्यासाठी. ॲक्च्युली राजेशना मिसळ खायची म्हणून आम्ही चाललो आहे. आणि नाशिकमधले जे फेमस मिसळचे ठिकाणं आहेत म्हणजे ग्रेप एम्बेसी, साधना मिसळ, पेरूची वाडी, हे जे सगळे एकदम फेमस असे मिसळ पॉईंट आहेत तिथे प्रचंड गर्दी असते, म्हणजे एक एक दीड दीड तास वेटिंगला असते. आणि आम्ही इन्क्वायरी पण केली तर सेम कंडिशन होती. सो आम्ही ऑलरेडी लेट झाले होतो, तर आम्ही तिथे जाणं प्रेफर नाही केलं. आम्ही गुगल सर्च करून एक नवीन मिसळ पॉईंट शोधलं, मँगो विले म्हणून. मग आम्ही आता तिथे आलो आहे. नंबर नाहीये.
मग तो का? चला.
हवा करून घेतली त्यांनी. तिथे पण मस्त आहे बघा बसायला.
चला.
नाही, भारी चांगली जागा शोधली होती मी, पण नंतर मस्त इथे बसून चिल करू.
जा.
अरे इथं मोकळं आहे.
सो इथे मँगोचे झाड आहे बघ, सगळे आमराई आहे छोटीशी,
छान आहे.
खाली पण आहे आणि वरती पण आहे.
ॲम्बियन्स मस्त आहे.
हां, सो फायनली आपल्याला एक जागा सापडली जिच्यामध्ये गर्दी कमी आहे, नवीन आहे म्हणून.
मस्त आहे पण नाही चांगलं.
चलो. ओके.
चांगली जागा शोधली.
गुड. <laughs> ते अजून तिकडं नंबरच लावताय, नंबरच लावताय.
हा ना. त्यांना वेटिंगच एवढं आहे.
हा. बसत नाही काय?
वडा किती पाव एक्स्ट्रा किती सांगायचंय?
नाही खाणार का पाव?
तुमच्या ह्याच्यात पाव नाही खाणार. एक जोडी. हा, फरसाण दिसते तर छान आहे, आता बघू खायला कशी आहे.
कशी आहे नेहा?
जिलेबी पण आहे ना?
हो, पाव पण मोठा आहे.
तुला देऊ का?
हो.
कट देऊ का थोडा तरी?
हो.
आणि ते बघ मागे नदी आहे नेहा, मागे नदी आहे पूर्ण गोदावरी.
मागच्या वेळेस का त्याच्या मागच्या वेळेस कळलं का ती मटकीची मिसळ वेगळी असते घाटागेटची.
कशी आहे?
मगच पण त्याच्यात मिसळ आहे का नाही.
कशी आहे हो
चालेल.
जिलेबी?
ट्राय केलं.
आमची मिसळ वगैरे खाऊन झाली. मिसळ ॲव्हरेज होती, बट सर्व्हिस आम्हाला तितकी नाही आवडली तिथली. म्हणजे खूप गर्दी नव्हती, वेटिंगला वगैरे राहील एवढी गर्दी नव्हती. आम्ही गेलो तेव्हा बरेचसे टेबल पण रिकामे होते. नंतर नंतर गर्दी व्हायला लागली होती, बट तरी सर्व्हिस आम्हाला पाहिजे तशी नाही मिळाली.
टेस्ट ॲव्हरेज होती, बट ॲम्बियन्स खूप छान आहे. आमचं जेवण वगैरे करून झाल्यावर आम्ही इथे थोडंसं खाली आलो, जिथे रिव्हर वगैरे आहे, झोके वगैरे लावलेले आहे, छोटासा असा बास्केटबॉल कोर्ट आहे. असं छान ॲम्बियन्स केलं आहे. बसायला अशा छोट्या त्या जुन्या काळातल्या बाज म्हणतो आम्ही तसं आहे, झोके आहे. म्हणजे ॲम्बियन्स वगैरे छान आहे. म्हणजे चिल करायला, रिलॅक्स व्हायला एकदम छान जागा आहे. ओव्हरऑल आम्हाला ठीक वाटलं. खूप ग्रेट पण नाही आणि खूप असं हे पण नाही, नॉर्मल असं वाटलं. छान होतं.
खालीच बोललो मम्मीला.
बसायला पण आहे, मस्त आहे.
बघू, ते एंडला चल ना. ही नदी ना. सी, इकडे पण छान आहे बसायला. बाकडे टाकलेत त्यांनी.
मस्त आहे.
पुढे.
बसायला छान आहे.
त्रिशा, मी ट्राय करू? अरे, ते जड आहे, त्या बाजूने.
फ्रेम मध्ये बसत नाही. अरे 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 अरे,
तो वरतीच येत नाही त्रिशा. बघ, हे बघ.
हवा कमी आहे त्याला, तो बाउन्स नाही होत आहे.
Last last.
Bounce नाही होत त्याच्यात, हवा कमी. आईस्क्रीम पण आहे. कशी राहील? नाही नाही, बस बस बस. माझी व्हाईट पॅन्ट आहे, ते गंजलेलं आहे. नको पण.
मँगो.
पत्ताच नाही म्हटलं, यांची पण घेऊ. दोनदा मी बघितलं. तुम्हाला कोणते आणू?
नाही नाही नाही, नको.
घ्या ना. का? मी आपल्या तिघांना आणली होती ना हे दोघांना.
कुठे चालली त्रिशा?
इथं झोपायचं आहे का? चला उठा, झोप येते मग. इथं बघ, घे झोपून झोप.
तिथलं सगळं झाल्यावर आम्ही वेस्ट साईडला आलो. राजेश आणि त्रिशासाठी आम्हाला काही कपडे बघायचे होते, सो आम्ही तिथे आलो. आणि नाशिकचं वेस्ट साईड हे खूप मोठं आहे, म्हणजे जे इथे पुण्याला माझ्या घराजवळ आहे ते मला खूप छोटं वाटतं आणि व्हरायटी पण कमी आहे. बट ह्या वेस्ट साईडला मला खूप व्हरायटी नेहमीच बघायला मिळते.
शॉपिंग.
शॉपिंग, नुसती शॉपिंग. जे पुण्यात काहीच केली नाही ती इथे येऊन.
Okay, perfect.
कसं वाटतंय?
छान वाटतंय. छान आहे.
एकदम अचानक उंच झाल्यासारखं, अचानक असं उंच झाल्यासारखं. मस्त आहे पण छान आहे कलेक्शन इथलं. ही पण मस्त आहे, ही पण मस्त आहे बघ, ही फुल पर्लवाली मस्त. हिल्स तिचे जास्त आहे, आणखी काय आहे पण मस्त आहे कलेक्शन, छान आहे इथलं. वरती बघायचं का तिच्यासाठी?
हो.
कसं वाटतं? क्रॉप आहे.
मस्त आहे.
म्हणजे याच्यावर छान दिसतंय, पण ते ओव्हरऑल बाकी सगळ्यावर दिसतंय का?
नाईस. तो ब्लॅक ट्राय करते का?
लेदर.
पुढे.
डाऊट आहे मला ही येईल हिला. पाय पुढे जातो तिचा, बट ट्राय तर कर. साईज तर बघ एकदा, त्याच्यावर काय लिहिलेली आहे.
तिच्यावर इयर्स बघ किती इयर्स दिलेलं असेल.
ह्याच्यात नाही आहे का साईज? ही छोटी आहे त्रिशा. हा, ही बघ बरं, ही इथे, ही बघ बाहेर घालून. पाय पुढे जातो तिचा, ते बघ, म्हणून तशी नाही घेता येत. अंगठाचीच पाहिजे. नाईस, मला आवडला, खूप छान आहे. चलो, एस लागेल ही, जरा शॉर्ट वाटतंय बघ, नाही आहे.
येस, नाहीच आहे नेमका. छान होता पण.
हा ना.
काय?
अगरबत्ती स्टँड आहे, छान आहे. मस्त आहे एकदम, खूप छान आहे. वेस्ट साईडमधलं शॉपिंग वगैरे करून होईपर्यंत संध्याकाळ झाली. मग आम्ही एका ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलो. माझे मामा मामी पण तिथेच येणार होते, सो आम्ही सगळे तिथे भेटलो. मला सांगा, मी नाशिकमधल्या तुम्हाला कुठल्या कुठल्या फेमस ठिकाणी खाऊ घातलं 2 दिवसात?
कुठेच नाही.
प्रूफ आहे माझ्याकडे सगळे. कुठेच नाही म्हणून नॉर्मल.
कॉमन आहे.
बरं ठीक आहे, तुमच्याकडे काय प्रूफ आहे मला तुम्ही संगमनेरमधले फेमस ठिकाणचं काय खाऊ घातलंय? मला पण काहीतरी खाऊ घालायला पाहिजे होतं मग तुम्ही संगमनेरमधलं फेमस फेमस.
जोशीची जिलेबी खाऊ घातली.
कधी?
जाताना.
बघा, ठीक आहे. त्रिशा, लक्षात ठेव, बाबा आपल्याला काय म्हटलंय? जोशीची जिलेबी खाऊ घालणार संगमनेरमधली फेमस. अजून काय फेमस?
घातलं ना मिसळ खाल्ली किती वेळा.
किती वेळा, किती वेळा?
2-3 वेळा.
काही पण.
त्यानंतर आम्ही घरी आलो, थोडा आराम केला. राजेशने त्यांच्या ऑफिसचं काही काम होतं ते केलं आणि आम्हाला लगेच गावाला जायचं होतं, म्हणजे माझ्या सासरी. सो मिसळ खूप लेट खाल्ली होती तर फार अशी भूक नव्हती, मग कढी खिचडीच करावं असं ठरलं आणि गरमागरम अशी कढी खिचडी खाल्ली आणि त्यानंतर आम्ही लगेच गावाला जाण्यासाठी निघालो.
अगं, डाउनलोड स्वप्नील दादाकडनं करून घेईल तो.
होईल का?
होईल होईल, आता नको सांगू. तर जेव्हा येईल ना किंवा मी मनमाडला याच्या खाली थोडं मागे हो.
ठेवते दिले पप्पांना.
थोड्या दिवसात तुला मम्मी मला लई
काय घेतलं ग त्रिशा? अरे बापरे, एवढा कोणी दिला?
फेमस पान खायला घातलंय. मी नाशिकच्या एवढ्या गोष्टी फेमसवाल्या खाऊ घातल्या आणि ह्यांनी मला संगमनेरमध्ये आल्या आल्या तारापान खाऊ घातलंय.
तारापान.
बघू आता कसं आहे.
कसं आहे?
छान आहे, मस्त आहे. कुठलं होतं?
मगाई मसाला.
मस्त, छान आहे, आवडलं. तर अशा प्रकारे माहेरचे काही दिवस होते ते मजा मस्ती धमाल करत आम्ही स्पेंड केले. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.